स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर तालुक्यातील कुऱ्हाडी गावात दोन दिवसापूर्वी घडलेल्या दोन बहिणींच्या दुर्दैवी मृत्यूच्या घटनेनंतर आज पुन्हा एक हृदयद्रावक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन दिवसांपूर्वी धुणे धुण्यासाठी तलावावर गेलेल्या दोन बहिणींचा पाय घसरून पाण्यात पडल्याने मृत्यू झाला होता. त्या दोघींच्या राख सावडणीचा कार्यक्रम आज रविवारी दोन नोव्हेंबर रोजी सकाळी पार पडत होता. दरम्यान दहेगाव येथील सिद्धार्थ वाकळे, वयवर्ष पस्तीस, हा युवक या कार्यक्रमासाठी कुऱ्हाडी येथे आला होता. सकाळी सुमारे अकरा वाजेच्या सुमारास तो पोहण्यासाठी तलावात उतरला, परंतु काही क्षणातच तो पाण्यात बुडाल्याचे गावकऱ्यांच्या निदर्शनास आले. गावकऱ्यांनी तातडीने शोध मोहीम सुरू केली, मात्र अद्यापपर्यंत त्याचा शोध लागलेला नाही. याबाबत एनडीआरएफ पथकासही कळवण्यात आले असून ते घटनास्थळी दाखल होऊन शोधकार्य सुरू आहे. या दोन सलग दुर्दैवी घटनांमुळे कुऱ्हाडी गावात शोककळा पसरली आहे. संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत असून वातावरण अत्यंत हळवं झालंय.